Bigg Boss मराठीमध्ये घडणार आहे इतिहास. तो काय इतिहास आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर या बिग बॉसने ह्या आठवड्यात आणला आहे नवीन वाईल्ड कार्ड कंटेस्ट आहे. त्या वाईल्ड कार्डची फॅन फॉलोईंग मजबूत आहे, त्यानंतर त्याचा खेळ मजबूत आहे, त्याची मेंटली स्ट्रॉंग पण तो आहे. म्हणजे आता सूरज होणार होता विनर, आता अभिजित, त्या दोघांमध्ये विनर होण्याची शक्यता होती. पण आता बिग बॉसने वाईल्ड कार्ड आणून म्हणजे नवीन इतिहास घडण्याची तयारी सुरू केलेली आहे असे मला वाटत आहे. कारण की बिग बॉसच्या सीझनमध्ये कधी वाईल्ड कार्ड एंट्री जिंकत नाही मराठीमध्ये तरी, कारण की बिग बॉस OTT 2मध्ये एल्विश यादव म्हणून जिंकले होते. पण ह्या मराठी 5 सीझनमध्ये अजून एक पण वाईल्ड कार्ड कंटेस्टंट टिकला नव्हता. म्हणजे ह्या सीझनमध्ये जिंकण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की आता बिग बॉस आता येणाऱ्या काही दिवसात चांगले स्ट्रॉंग फिजिकली टास्क आणून अरबाज आणि संग्रामदादाला भिडवणार आहे. त्यामध्ये संग्रामदादा उभारून येऊ शकतात मला तरी असं वाटत आहे, कारण की टीम बीला लीड करायला अजून कोण चांगला सदस्य नाही. टीम बीचं म्हणजे खाली उतर खाली उतर चढ उतार चढ उतार चालू आहे. म्हणजे त्यांची टीम डागमुग डागमुग चालू आहे, म्हणजे त्यांचा खेळाचा अजून काही पत्ता नाही. पण टीम अजून स्ट्रॉंग तरी आहे ती तिघे जण तरी. पण आता बिग बॉसने टीम बी साठी एक मसीहा आणलाय, तो म्हणजे संग्रामदादा चौगुले. तर संग्रामदादा चौगुलेची म्हणजे विनर होण्याची शक्यता कोण नाकारू शकत नाही. तुम्हाला वाटतं तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला सबस्क्राईब आणि फॉलो करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.